नमस्कार, मुरंबा या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी एक साऊथ इंडियन रेसिपी करते आहे. ती South Indian reci recipe vegetable stew आहे. व्हेजिटेबल स्टू म्हणजे एक प्रकारची भाजी आहे. ती भाजी नारळाच्या दुधामध्ये शि शिजवली जाते आणि ही साऊथ इंडियामध्ये फार पॉप्युलर आहे. या भाज्या या स्टूमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घातल्या जातात. गाजर, कॅप्सिकम, नंतर वाटाणे, फ्लावर, बीन्स घातल्या जातात. आणखी इतरही तुम्ही क्रंची ज्या भाज्या असतात, फ्लावरचे तुकडे घातले जातात आणि इतर खडे मसाला असा घालून ही भाजी केली जाते. आणि ही भाजी बरोबर ते लोक सर्व करतात Idiyappam, अप्पम किंवा मग स्टीम राईस असं ते बरोबर त्याला सर्व करतात. ही भाजी मी मुंबईला खाल्ली. माझी नणंद मुंबईला असते, तिच्याकडे हे व्हेजिटेबल स्टू मी खाल्ला आणि ते मला अतिशय आवडली. ती भाजी फार रुचकर होती आणि म्हणून तेव्हाच मी तिला म्हटलेलं की मी ह्याचा व्हिडिओ नक्की करीन आणि आज तो मी करते, त्यामुळे मला फार बरं वाटतं आहे. Thanks to her. आणि आता मी दाखवते तुम्हाला काय काय लागणार आहे त्याच्यात. त्याला त्याला व्हेजिटेबल स्टू आहे. स्टू म्हणजे ही नारळात शिजवले नारळाच्या दुधात शिजवलेली भाजी आहे, त्यामुळे मुख्य आपल्याला लागणार आहे नारळाचं दूध. मग आपल्याला वेगवेगळ्या व्हेजिटेबल्स लागणार आहे. इथे मी काय काय घेतलं ते दाखवते. इथे मी फरसबी घेतली आहे, धुवून कापून घेतलेली, बटाटे घेतले, गाजर घेतलं आहे, कांदा घेतला आहे उभा चिरलेला, मग वाटाणे हिरवे, मग कॅप्सिकम घेतली आहे. आणि ह्याच्यापैकी तीन ज्या भाज्या आहेत त्या जरा मी हाफ बॉईल करून घेतल्या आहे, थोड्याशा गरम पाण्यामध्ये शिजवून घेतल्या आहेत, बटाटा, गाजर आणि वाटाणा. त्याच्यानंतर आपल्याला हे सगळे मसाले लागणार आहे. ह्याच्यामध्ये काय काय लागणार आहे बघा, कोथिंबीर, नंतर हिरव्या मिरच्यांचे तुकडे, कढीपत्ता, हे खडा मसाला आहे, तमालपत्र, लाल मिरच्या, ही मिऱ्याची पावडर आहे, दालचिनी, लवंग, बडी इलायची. नंतर ह्याच्यात मी लसूण आणि मोठे मोठे बारीक म्हणजे आल्याचे तुकडे केले ते आणि मीठ, असं हे सगळं आपल्याला लागणार आहे. आता हे नारळाचं दूध मी घरी काढलेलं आहे. एक नारळ खवून तो मिक्सीमध्ये घालायचा, मिक्सीच्या जारमध्ये, आणि त्याच्यामध्ये अर्धा बाऊल पाणी घालायचं आणि मिक्सी म्हणजे मिक्सर दोन तीन वेळा फिरवून घ्यायचा चांगला. आणि मग पांढऱ्या म्हणजे मलमलच्या कापडामध्ये घालून तो गाळून पिळून घ्यायचा, असे दूध तयार होतं. मग पुन्हा चोथा उरला की पुन्हा मिक्सीच्या जारमध्ये टाकायचा आणि पुन्हा पाणी घालून पुन्हा तीच प्रोसेस करायची आणि पुन्हा हे दूध काढून घ्यायचं, पिळून काढून घ्यायचं असतं. हे दूध म्हणजे हे कोकोनट मिल्क हे रेडीमेड मिळतं, ते पण तुम्ही घेऊ शकता.
अशा तऱ्हेने स्टूचं सगळं साहित्य आहे हे मी घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर मी सर्व करणार आहे Idiyappam. Idiyappam हे काय आहे तर तांदूळाच्या पिठाची म्हणजे शेवया आहे. तर त्याच्यासाठी मी एक मेजरिंग कप तांदूळाचं पीठ घेतलं आहे. त्या पिठामध्ये त्या मेजरिंग कप म्हणजे जेवढं मेजरमेंट घेतलं तेवढ्याच मेजरमेंटनी उकळतं पाणी करायचं. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल आणि थोडंसं मीठ, असं बॉईल झालं पाणी की ते ह्याच्यात टाकायचं, मिक्स करून दहा मिनटं ठेवायचं आणि मग त्याची उकड करायची, म्हणजे मऊ गोळा करून घ्यायचा आणि मग ते सोऱ्यातून काढून शेव पाडायची त्याची, म्हणजे शेवेचा सोऱ्या असतो त्याच्यामध्ये घालायचं आणि त्याची शेव पाडायची आणि ती शेव स्टीम करायची स्टीमरमधून, ती म्हणजे Idiyappam तयार. अशा तऱ्हेचे दोन रेसिपीज मी करणार आहे. एक आहे Idiyappam आणि दुसरं आहे वेजीटेबल स्टू. चला तर मग चालू करूया आपण. हे बघा, दोन टेबलस्पून तेल घातलं आहे, राई घातली आहे, ती तडतडली आहे, स्टू करायला सुरुवात केली आपण. हिंग घातला आहे, मग घालते मी लसूण आणि आलं, लसूण कापलेलं आहे ते आलं, मग लाल मिरच्या आहे, पांढऱ्या मिरच्या, ला हिरव्या मिरच्या टाकते कापलेल्या, थोडासा कढीपत्ता तो थोडासा परतून घ्यायचा आहे, बारीक केला आहे गॅस. मग त्याच्यात येणारे खडे मसाले सगळे, तमालपत्र, लाल मिरच्या पण टाकते, दिसायला छान दिसतात म्हणून, दालचिनी, बडी इलायची, दोन तीन लवंगा आणि दोन तीन मिरे अख्खे, हे सगळं परतून घेते आणि मग त्याच्यावरती चिरलेला, बारीक चिरलेला, उभा चिरलेला कांदा घालून लाल होईस्तर कांदा परतून घेते. हे बघा, कांदा आणि इतर मसाले टाकले ते ते छान लालसर परतून घेतले. आता कॅप्सिकम आणि फरसबी ते दोन्ही शिजवायचं बाकी आहे ना आपलं, ते टाकून घेते. मग त्याच्यावरती थोडं मीठ टाकते आपल्याला चवी पुरेसं, थोडी मिरपूड टाकते. मी व्हाईट मिरपूड आहे, मी ब्लॅक मूड, मला व्हाईट मिरपूड नव्हती माझ्याकडे म्हणून मी टाकली आहे. मिरपूड टाकलं की जरा स्वाद चांगला येतो. आता थोडंसं पाणी टाकून ह्याला वाफ द्यायची. बाकीच्या भाज्या आहेत त्या हाफ बॉईल्ड करून घेतलेल्या आहेत मी, त्याच्यामुळे ह्या आता मी वाफ देते, शिजवून घेते भाज्या. झाकण ठेवते आणि शिजवून घेते भाज्या.
हे बघा, बघूया भाज्या शिजल्या आहेत का. छान शिजल्या आहेत आता. आता या ज्या अर्धवट शिजलेल्या भाज्या आहेत त्या घालते. वाटाणे, बटाटा आणि गाजर. बाकी सगळं मीठ आणि मिरण सगळं घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे सगळं नारळाचं दूध घालून झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घेते. उकळून चांगलं शिजवून घ्यायचं याच्यात, म्हणजे तयार आहे. हे दूध घालते त्याच्यात, झाकण ठेवून एक पाच सात मिनटं शिजवून घेते. उकळलं की बंद करायचं. हे बघा, vegetables stew आहे. एकीकडे शिजायला ठेवलं आहे नारळाचं दूध ठेवून वाफ द्यायला. आता हे इडियप्पमचं पीठ आपण भिजवून घेऊया. एक मेजरिंग कप तांदूळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक मेजरिंग कप बरोबर पाणी घ्यायचं, दोन टीस्पून तेल आणि मीठ चवीप्रमाणे घालायचं. उकळतं ते ह्याच्यात घालायचं आणि मिक्स करून दहा मिनटं झाकून ठेवायचं. हे असं मिक्स करायचं, दहा मिनटं झाकून ठेवायचं. मग हाताने मळून सॉफ्ट अशी उकड तयार करायची आणि मग या सोऱ्यातनं शेवया काढायच्या. तर मी करून घेते. हे बघा, तांदूळाच्या शेवया म्हणजे Idiyappam हे करून तयार आहे. चार करून घेतलेत. हे आता स्टीमरमध्ये ठेवलेत जाळीवरती, गरम पाणी करून ते स्टीम करून घ्यायचे. एक कसं केलं आहे ते तुम्हाला दाखवते. शेव पाडून घ्यायची आहे फक्त. उकड काढली होती मी, हे अशा तऱ्हेने शेव पाडून घ्यायची आणि मग ह्याच्यावरती स्टीम करून द्यायची. तर हे बघा, vegetables stew तयार झाला आहे. छान दिसतंय ना कलर. आता ह्याच्यात थोडी कोथिंबीर घालून आपण त्याला गार्निश करूया. एक एकीकडे Idiyappam होत आहे, होईल. मग Idiyappam आणि स्टीम राईस मी तयार केला आहे. Idiyappam आणि स्टीम राईस या दोन्हीबरोबर मी हे vegetables stew सर्व करणार आहे. मग आपण सर्व करूया. हे बघा, सगळी रेसिपी तयार आहे. Idiyappam तीन केली आहेत मी. हे स्टीम राईस आहे आणि माझं मेन हे होतं vegetables stew, तेही तयार आहे. व्हेजिटेबल स्टू बरोबर Idiyappam आणि स्टीम राईस सर्व केला आहे. स्टीम राईसवरती मी साजूक तूप घालून आपल्याला छान वाटेल म्हणून मी घातलं आहे. आणि हे जे मी दा म्हणजे शेंगदाण्याच्या तेलावरती केलं, हे साधारण ते कोकोनट ऑइलवरती करतात आणि त्यामुळे ते जास्त टेस्टी लागेल असं मला वाटतं. करून बघा तुम्ही ह्याच्यावरती. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी काय शेवटपर्यंत तुम्ही बघितलीच असेल तर ही कशी काय वाटली ते नीट करून बघा आधी. आवडली तर मला कळवा आणि त्याप्रमाणे फॉलो करत जा मला.
माझी रेसिपी तुम्ही बघितलीच असेल, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला फॉलो करत जा. धन्यवाद.